श्रीभक्त परायण विठ्ठल तात्या खिलारे यांनी सुरू केलेल्या येवला तालुक्यातील के श्री क्षेत्र पारेगाव ते पैठण या पायी दिंडीला एकावन्न वर्ष पूर्ण झाले असून सालाबाद प्रमाणे यंदा देखील नाथष्ठीच्या दिवशी दिंडी सोहळा संपन्न होणार आहे पारेगाव येथून मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या घोषामध्ये दिंडीचे प्रस्थान पैठणच्या दिशेने झाले आहे यावेळी शेकडो वारकरी या दिंडीत सहभागी झाले ता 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 श्री श्रेष्ठ श्रेष्ठ पैठण या ठिकाण पैठण या ठिकाणी नाथ नाथष्ठी सोहळ्यानिमित्त पारेगावहून निघणारी पारेगाव ते पैठण दिंडी सोहळा अविरतपणे गेली एक्कावन्न वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचा सुवर्णमुस्त वर्ष आहे त्यामुळे हरिभक्त परायण विठ्ठल दात्या खिल्लारे यांनी पाच वारकरी घेऊन सुरू केलेली ही दिंडी आज शेकडो वारकरी घेऊन जात आहे आणि अविरत चालूच आहे या दिंडीमध्ये अविरत ही दिंडी कोटमगाव वैजापूर महालगाव गंगापूर अशा प्रकारे निघून पैठण येथे जाणार आहे आणि पुढे पुढे दिंडीच्या ठिकाणी नवीन कावसाने ते सांगता होईल